महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक आणि उत्साहवर्धक बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. ही योजना विशेषतः शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी सुरू करण्यात आली असून शेतीसाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी थेट आर्थिक मदत पोहोचवणे हाच तिचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील हजारो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांच्या शेतीसाठी लागणाऱ्या बियाणे, खते, अवजारे तसेच पिकांचे उत्पादन वाढवण्यासाठी लागणाऱ्या इतर आवश्यक साधनसामग्री खरेदी करण्यासाठी या निधीचा थेट उपयोग होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार आणि आर्थिक ताण मोठ्या प्रमाणात कमी होतो. योजना काय आहे आणि त्यातून तुम्हाला कसा फायदा होतो? महाराष्ट्र सरकारने 2023 ते 24 या आर्थिक वर्षापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी एकूण 6,000 रुपये थेट जमा केले जातात. ही रक्कम प्रत्येकी 2,000 रुपयेच्या तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाते. या रकमेमुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी लागणारे बियाणे, खते, कीटकनाशके, पाणीपुरवठा साहित्य किंवा इतर कृषी साहित्य सहज खरेदी करता येते. योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवणे आणि त्यांच्या आर्थिक गरजा वेळेवर पूर्ण करणे. पुढील हप्ता कधी येणार? या योजनेचा सहावा हप्ता ऑगस्ट 2025मध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तथापि महाराष्ट्र शासनाने अजून अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही हा हप्ता इतर शासकीय योजनांच्या हप्त्यांसोबत एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. म्हणूनच शेतकरी बांधवांनी शासनाच्या अधिकृत वेबसाईट, शासकीय जीआर किंवा अधिकृत सोशल मीडियावरील अपडेट्स यांच्याकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि केवळ सरकारकडूनच मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसारच पुढील पावले उचला. पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. तुमच्या नावावर शेतीची जमीन नोंदलेली असावी. 2. तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. 3. तुमचे ईकेवायसी पूर्ण असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 उतारा किंवा खाते उतारा. जर तुमचे ईकेवायसी अद्याप बाकी असेल तर ते त्वरित पूर्ण करून घ्या. हे न केल्यास हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्यात अडथळा निर्माण होऊ शकतो. पुढील हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी काय करावे? तुमचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक आहे की नाही हे तपासा. ईकेवायसी प्रक्रिया त्वरित पूर्ण करा. तुम्ही आधीच पात्र असल्यास पुन्हा नोंदणी करण्याची गरज नाही. शासकीय सूचनांसाठी फक्त अधिकृत माध्यमांचा वापर करा. निष्कर्ष. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक आधार ठरली आहे. वेळेवर आवश्यक कागदपत्रे आणि माहिती अद्ययावत ठेवल्यास तुम्हाला हप्ता सहज आणि वेळेत मिळेल. सरकार लवकरच पुढील हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर करेल, त्यामुळे सतत अधिकृत अपडेट्सकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे.